यावर्षी पाऊस बऱ्याच ठिकाणी समाधानकारक झाल्यामुळे आता बऱ्याच शेतकरी वर्गाच्या पेरण्या ह्या झालेल्या आहेत. पण काही ठिकाणी पाऊस कमी प्रमाणात पडला होता आणि तेथील शेतकऱ्यांनी सुद्धा पेरण्या केलेल्या होत्या आणि आता त्यांना त्या सोयाबीनच्या पेरणीला आता पाण्याचे ताण पडत आहे. आता पेरणी होऊन बरेच दिवस झालेले असून पाण्याचं प्रमाण काही ठिकाणी अनियमित आहे आणि बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण असल्यामुळे पिकांना जमिनीतील पोषक मूलद्रव्ये हे घेता आली नाहीत आणि त्याचमुळे आता सोयाबीन हे कवळे असून किंवा आता रोप अवस्थेत असून त्यांना सोयाबीन पिवळे पडत आहे. सोयाबीन अचानक पिवळं का पडत आहे याची कारणे आणि उपाय याविषयी आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. राम राम शेतकरी मित्रांनो, मी विलास बेद्रे आणि आपण बघत आहात Active Agritech. शेतकरी मित्रांनो, आपण जर Active Agritech चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. यावर्षी पाऊस बऱ्याच ठिकाणी सम कमतरतेमुळे पिके हे पिवळी पडत आहेत. लोहाच्या कमतरतामुळे सोयाबीनच्या झाडामध्ये क्लोरोसिसची लक्षणे निर्माण होतात, म्हणजेच आपली सोयाबीन पिवळी पडते. क्लोरोसिस विकृती जमिनीत लोहाची म्हणजे फेरसच्या कमतरतेमुळे होत नसून ती काही कारणाने झाडाद्वारे लोह शोषण न केल्याने होत. येलो when mosaic या रोगामुळे सुद्धा सोयाबीनची पाने ही पिवळी पडत असतात. दोन्ही रोगामध्ये सोयाबीनची पाने पिवळी पडतात आणि याचमुळे शेतकरी वर्गाला कळत नाही की आपल्या झाडावर कोणता रोग झालेला आहे. म्हणजे म्हणजे सोयाबीनची पाने हे येलो मोझॅकने पिवळे पडलेले आहेत की सोरायसिसमुळे पिवळी पडलेले आहेत हे शेतकरी वर्गाला लवकर कळत नाही. तर हा फरक कसा ओळखायचा हे आता आपण बघू. लोह म्हणजे फेरस या सूक्ष्म अन्नद्रव्याचा कमतरता सुरुवातीला कोवळ्या पानावर दिसून येते. हरितद्रव्याच्या कमतरतेमुळे पानातील हिरवा भाग पहिले पिवळा पडतो. सोयाबीनचे सुरुवातीला त्रिदल पाने हे हिरवी राहतात. जमिनीतील लोह हे अन्नद्रव्य वाहू न शकणारे आहे. लोह रोपट्यास स्थिर होऊन साठवले जाते म्हणून नवीन पानात ते दिसून येते. झाडातील लोहाचे प्रमाण कमी झाल्यामुळे हरितद्रव्य कमी होते आणि हरितद्रव्य कमी झाल्यामुळे प्रकाश संश्लेषण ही क्रिया कमी होते. त्यामुळे पिकाची वाढ खुंटते आणि परिणामी पिकाचे उत्पादन सुद्धा कमी होते. आता आपण बघूया क्लोरोसिस होण्याची नेमकी कारणे का. लोहाची कमतरता विशेष करून कमी प्रमाणात निचरा होणाऱ्या चुनखडीयुक्त जमिनीमध्ये होते. वनस्पतीमध्ये असणारे हिरवे रंगीत द्रव्य वनस्पतीमध्ये क्लोरोफिल तयार करण्यासाठी लोहाची गरज. बहुतेक जमिनीमध्ये लोह बहुतेक जमिनीमध्ये लोह हे अन्नद्रव्य भरपूर प्रमाणात असते. सुद्धा काही जमिनीमध्ये जमिनीचा सामू सात पॉईंट पाच पेक्षा जास्त असतो. त्या जमिनीतील लोह फेरस या उपलब्ध स्थितीत न राहता फेरिक स्वरूपात जातो आणि तो पिकांना शोषून घेता येत नाही आणि त्यामुळे पिकांना लोहाची कमतरता सुद्धा भासू शकते. तसेच जमिनीत मुळांना ऑक्सिजन पुरवठा कमी झाल्याने देखील मुळाद्वारे लोह कमी शोषले जाऊन क्लोरोसिस होतो. पण शेतकरी बांधवांनी जर वेळेवर उपाय केले तर क्लोरोसिसवर उपाय करता येतो. त्यासाठी आपल्या सोयाबीनला जर पाण्याचा ताण पडला असेल तर नक्कीच आपण त्यांना पाणी पुरवठा करावा.
तसेच ज्या ठिकाणी पाऊस जास्त झाला असेल त्या ठिकाणी जमिनीतील वापसा का करण्याची व्यवस्था करावी. वापसा आल्यानंतर आपली सोयाबीन तीस ते पस्तीस दिवसाची होण्या अगोदर एक कोळपणी करावी. तसेच E D T A chelated mix micronutrient grade two पन्नास ग्रॅम किंवा पन्नास मिली अधिक एकोणीस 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 खत शंभर ग्रॅम प्रति दा प्रति दहा लिटर पाणी फवारणी करावी. जास्त स्वरूपात जर सोयाबीन पिवळी पडत असेल तर समोरील आठ ते दहा दिवसात दुसरी एक फवारणीसुद्धा आपण करावी. शेतकरी मित्रांनो, या प्रकारे आपल्याला लक्षणे ओळखून पिवळ्या पडणाऱ्या सोयाबीनला रोखता येतं. या प्रकारे जर आपण सोयाबीनचं व्यवस्थापन आणि नियोजन केलं तर नक्कीच आपण पिवळी होण्यापासून सोयाबीन रोखू शकतो आणि जे आपलं उत्पादन कमी होणार आहे ते सुद्धा आपण रोखू शकतो. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिवळे पडण्याची कारणे आणि उपाय हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तसेच आपल्या शेतकरी मित्रांना शेअर सुद्धा करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.